नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पन्न शुल्क भरती 2024 यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, 2024चा आजचा आपला पाठ असणार आहे बघा 21वा. या पाठमध्ये सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, भारतीय सैन्य दलातील पहिली महिला सुभेदार कोण बनली आहे? प्रश्न महत्त्वाचा IMP आहे, कारण भारतातील पहिली महिला विचारले. तर बघा, भारतातील सैन्य दलातील पहिली महिला सुभेदार कोण बनली आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे पर्याय क, प्रीती रजक. प्रीती रजक ही बघा भारतीय लष्करातील पहिली महिला सुभेदार बनली आहे. तर त्या कोण आहेत? तर बघा, त्या भारतीय ट्रॅप नेमबाज आहेत. भारतीय ट्रॅप नेमबाज आहेत. या अगोदर बघा त्या हवालदार या पदावर होत्या. त्यानंतर त्यांची बघा पदोन्नती झाली आणि त्या पहिल्या महिला सुभेदार बनल्या आहेत. त्यांनी बघा 2022मध्ये लष्कराच्या कॉर्प्स ऑफ मिलिटरी पोलीस दलात रुजू झाल्या होत्या. त्या 2022मध्ये लष्कराच्या कॉर्प्स ऑफ मिलिटरी पोलीस दलात रुजू झाल्या होत्या. त्यांनी 19व्या बघा आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये बघा रजकने ट्रॅप महिला सांघिक स्पर्धेत रौप्य पदक देखील जिंकले होते. हे झालं पहिल्या महिला सुभेदारबाबत. तर इतर पर्याय देखील आपण पाहूया. बघा, पर्याय आहे बघा अ, प्रेरणा देवस्थली. तर प्रेरणा देवस्थली कोण आहे? तर बघा, भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला भारतीय बनल्या आहेत. बघा, भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला आहेत. पर्याय ब आहे बघा पद्मा बंडोपाध्याय. तर त्या बघा हवाई दलात एअर मार्शल पदावर पदोन्नती मिळालेल्या त्या पहिल्या महिला आहेत. त्यांचा पर्याय ड आहे बघा दीपिका मिश्रा. तर त्या बघा शौर्य पदक मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला हवाई दल अधिकारी आहेत. मी जी काही बघा एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. व्हिडिओ अतिशय हा महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, नितीश कुमार यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे? बघा, योग्य उत्तर आहे पर्याय ड. नुकतंच नितीश कुमार यांनी बघा बिहार राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. सकाळीच त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता, परंतु दुपारी त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे आणि ते बघा नवव्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत.
नितीश कुमार हे नवव्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत. ते अगोदर बघा महाविकास आघाडी यामध्ये होते, परंतु महाविकास आघाडीमधून ते बाहेर पडले आणि पुन्हा बघा NDAमध्ये आले, NDA सरकारमध्ये आले आणि बिहारमध्ये बघा नुकतंच NDA सरकार स्थापन झाले, पुन्हा महाविकास आघाडी ही बाहेर पडली आणि ते JDUचे अध्यक्ष देखील आहेत. नितीश कुमार हे JDUचे अध्यक्ष देखील आहेत. त्यानंतर हे झाले मुख्यमंत्री. तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली? तर बघा भाजपाचे सम्राट चौधरी, भाजपाचे सम्राट चौधरी हे बघा बिहारचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. NDAचा फुल फॉर्म विचारला तर बघा NDAचा फुल फॉर्म आहे बघा National Democratic Alliance. National Democratic Alliance हे NDAचे फुल फॉर्म आहे आणि बिहारमध्ये NDAचे सरकार पुन्हा स्थापन झाले आहे. पुढचा प्रश्न आहे बघा तिसरा, 17व्या बिग बॉस 2024चा खालीलपैकी विजेता कोण बनला आहे? तर नुकतंच बघा पर्याय क मुन्नावर फारुकी. मुन्नावर फारुकी हा बघा 17व्या बिग बॉस 2024चा विजेता बनला आहे. 16व्याचा विजेता कोण आहे? तर बघा MC Stan. MC Stan हा बिग बॉस 16व्या बिग बॉसचा विजेता आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे चौथा, 2023चा ICC पुरुष emerging cricketer of the year पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब रचिन रवींद्र. रचिन रवींद्र यांना बघा 2023चा ICC पुरुष emerging cricketer of the year पुरस्कार हा मिळाला आहे. हा झाला इमर्जिंग क्रिकेटरबाबत. तर इतर पर्याय देखील पाहूया. बघा पर्याय अ आहे सूर्यकुमार यादव. तर सूर्यकुमार यादवला बघा 2023चा ICCचा T20 cricketer of the year पुरस्कार हा सूर्यकुमार यादवला मिळाला आहे. त्यानंतर पर्याय क आहे पॅट कमिन्स. तर पॅट कमिन्स हा बघा ICC 2023चा सर्वोत्कृष्ट cricketer of the year, ICCचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार हा बघा पॅट कमिन्स यांना मिळाला आहे. आणि आपला पर्याय ड विराट कोहली. तर विराट कोहली यांना बघा ICCचा 2023चा ODI पुरुष क्रिकेटर ऑफ the year, ODIचा cricketer of the year हा पुरस्कार बघा विराट कोहली यांना मिळाला आहे. रचिन रवींद्र कोणत्या संघाशी आहेत? तर बघा न्यूझीलंड या देशाच्या संघासोबत आहेत ते रचिन रवींद्र. पुढचा प्रश्न आहे बघा पाचवा, WEFच्या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2023मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, 127वा. WEFच्या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2023मध्ये भारताचा क्रमांक हा बघा 127वा आहे. 142वा क्रमांक हा बघा पाकिस्तान, पाकिस्तान या ज्या देशाचा आहे. 115वा क्रमांक बघा श्रीलंका, श्रीलंका या देशाचा आहे. आणि 59वा क्रमांक बांगलादेश, बांगलादेश या देशाचा आहे. आणि भारताचा 127वा. WEFचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा World Economic Forum, World Economic Forum असा हा WEFचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच श्रीला मजुमदार यांचे निधन झाले, त्या कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, अभिनय. श्रीला मुजुमदार या बघा अभिनय या क्षेत्राशी निगडीत आहेत किंवा होत्या, सॉरी. त्यांचं बघा नुकतंच निधन झालं आहे. त्यांनी बघा 1980 साली बघा परशुराम चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. परशुराम या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. त्यांचे वयाच्या 65व्या वर्षी निधन झाले. वयाच्या 65व्या वर्षी निधन झाले आहे. आणि त्या बघा बंगाली चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री होत्या. त्या बंगाली चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री होत्या. आणि त्यांनी बघा 2003मध्ये अभिनेत्री ऐश्वर्या रायसाठी चोखरे बाली या चित्रपटासाठी व्हॉइस डबिंग देखील केले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 2003मध्ये अभिनेत्री ऐश्वर्या रायसाठी चोखरे बाली या चित्रपटासाठी त्यांनी व्हॉइस डबिंगसुद्धा केले होते. पुढचा प्रश्न आहे बघा सातवा, वैभव फेलोशिप योजना कोणत्या मंत्रालयाशी निगडीत आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. वैभव फेलोशिप योजना ही विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाशी निगडीत आहे. आणि नुकतंच बघा 22 भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञांना वैभव फेलोशिप ही मिळाली आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर 22 भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञांना वैभव फेलोशिप ही मिळाली आहे. पुढचा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी भारताने कोणत्या देशाबरोबर करार केला आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क, ओमान. ओमान या देशाबरोबर बघा माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी भारताने करार केला आहे. हा झाला ओमानचा करार. तर बघा इतर करार देखील आपण पाहूया. तर सिंगापूरसोबत बघा भारताने कोणता करार केला आहे? तर बघा सार्वजनिक प्रशासनात सहकार्य करण्यासाठी, सार्वजनिक प्रशासनात सहकार्य करण्यासाठी भारताने सिंगापूर या देशासोबत करार केला आहे. पर्याय ब सौदी अरेबिया. तर सौदी अरेबियासोबत बघा ग्रीन हायड्रोजन पुरवठा साखळी सुरक्षित करण्यासाठी आणि ऊर्जा क्षेत्रात सहकार्य करार हे बघा सौदी अरेबिया या देशासोबत केला आहे. कोणता? ग्रीन हायड्रोजन पुरवठा साखळी सुरक्षित करण्यासाठी आणि ऊर्जा क्षेत्रात सहकार्य करार हे सौदी अरेबियासोबत केलेला आहे भारताने. आणि टांझानियाचा, तर टांझानियासोबत बघा IIT Madras campus स्थापन करण्यासाठी, IIT Madras campus स्थापन करण्यासाठी भारताने टांझानिया या देशाबरोबर करार केला आहे. आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी ओमान या देशाबरोबर करार केला आहे. पुढचा प्रश्न आहे नववा, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला 2024मध्ये किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, 75 वर्षे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला बघा 2024मध्ये 75 वर्षे ही पूर्ण झाली आहेत. स्थापना केव्हा झाली होती? तर बघा 28 जानेवारी 1950, 28 जानेवारी 1950 रोजी बघा भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची ही स्थापना झाली होती. आणि पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर H J. Kania. H J. Kania हे बघा भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते. आणि सध्याचे कोण आहेत? तर बघा DY. Chandrachud. DY. चूड हे बघा सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत. आणि नुकतंच बघा कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश प्रसन्ना व्ही. वराळे यांनी बघा 25 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. आणि यांच्या नियुक्तीमुळे बघा भारताच्या सरन्यायाधीशासह सर्वोच्च न्यायालयात एकूण 34 न्यायाधीश झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयात बघा एकूण 34 न्यायाधीश झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयात कोणी शपथ घेतली होती? तर बघा प्रसन्ना बी वराळे ते कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. पुढचा प्रश्न आहे बघा दहावा, सध्या चर्चेत असणाऱ्या मालदीव देशाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, मोहम्मद मोइजू.
मोहम्मद मोइझू हे बघा सध्या चर्चेत असणाऱ्या मालदीव देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. बघा, नुकतंच मालदीव हे खूप चर्चेत आहे. चर्चेचे कारण काय आहे तर बघा, नुकतंच काही महिन्यांपूर्वी बघा आपले जे काही भारताचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्यावर बघा वादग्रस्त वक्तव्य आणि तसेच नुकतंच झालेल्या संसदेत झालेल्या हाणामारी यामुळे बघा मालदीव सध्या खूप चर्चेचा विषय बनला आहे. हे मोइझू जे जे आहेत बघा, मोहम्मद मोइझू मालदीवचे राष्ट्राध्यक्ष, ते बघा चीन समर्थक आहेत. चीन समर्थक आहेत आणि त्यांच्या नवीन मंत्रिमंडळामध्ये बघा मतभेद झाल्यानंतर मालदीवमधील सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांमध्ये नुकतंच संसदेत हाणामारी झाली. नुकतंच संसदेत हाणामारी झाली यासाठी बघा मालदीव हा देश बघा नुकतंच चर्चेचा विषय बनला आहे. आणि काही महिन्यांपूर्वी बघा पंतप्रधान मोदींच्या बाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी बघा बायकॉट मालदीव हा जो काही ट्रेंड सुरू झाला त्यामुळे बघा मरियम शिवना, महजुम माजिद, जाहिद रमीज या तिघांना बघा, या तीन मंत्र्यांना बघा पदावरून हटवण्यात आलं होतं. त्यांना तिन्ही मंत्र्यांना बघा निलंबित करण्यात आले होते. कशासाठी तर पंतप्रधानांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी मरियम शिवना, महजूम माजिद आणि जाहिद रमीज यांना बघा निलंबित करण्यात आले होते. त्यासाठी हा प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो, कारण हा सध्या ट्रेंडिंग विषय आहे. पुढचा प्रश्न आहे बघा 11वा, भारताच्या स्टार बॉक्सर मेरी कोम या कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, मणिपूर. भारताच्या स्टार बॉक्सर मेरी कोम ह्या बघा मणिपूर या राज्याशी संबंधित आहेत. प्रश्न घेण्याचे कारण तर बघा नुकतंच प्रसारमाध्यमांवर बघा बॉक्सर मेरी कोम यांनी निवृत्ती जाहीर केली आहे अशा बातम्या पसरत होत्या, परंतु त्या खोट्या आहेत. त्यांनी अशी कोणतीही घोषणा अजून केली नाही, त्या निवृत्त झालेल्या नाहीत. त्यासाठी हा प्रश्न घेण्यात आला आहे आणि हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. तर मेरी कोम याबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. बघा, त्या मणिपूर या राज्याशी संबंधित आहेत आणि त्या बॉक्सिंगपटू आहेत. मेरी कोम ह्या बॉक्सिंगपटू आहेत. त्यांनी बघा 6 वेळा जागतिक चॅम्पियन आणि 2012मध्ये लंडन येथील ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक विजेता आहेत. 6 वेळा जागतिक चॅम्पियन आहेत आणि 2012मध्ये लंडन येथील ऑलिम्पिक स्पर्धेत त्यांनी कांस्य पदक हे जिंकलेले आहे. त्यांचे आत्मचरित्र कोणते आहे तर बघा अनब्रेकेबल. अनब्रेकेबल हे मेरी कोम यांचे आत्मचरित्र आहे. त्यानंतर आशियाई खेळांमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या त्या पहिल्या महिला बॉक्सिंगपटू आहेत. आशियाई खेळांमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या त्या पहिल्या महिला बॉक्सिंगपटू आहेत. त्यानंतर बघा मणिपूर सरकारने त्यांना बघा मिथोई लिमा ही पदवी देखील त्यांना बहाल केली आहे. मिथोई लिमा ही पदवी मेरी कोम यांना बहाल केली आहे. कोणत्या सरकारने? मणिपूर सरकारने. त्यानंतर 2006 साली पद्मश्री, 2009 साली बघा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, आत्ताचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. त्यानंतर 2013 साली पद्मभूषण आणि 2020 साली पद्मविभूषण हे सर्व पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आले आहेत. त्यांना बघा पद्मश्री 2006 साली, 2009 साली राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार आणि 2013 साली पद्मभूषण, 2020 साली पद्मविभूषण अशा वेगवेगळ्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे 12वा, जगातील सर्वात उंच राम मंदिर कोणत्या देशात बांधले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशामध्ये बघा जगातील सर्वात उंच राम मंदिर हे बांधले जाणार आहे आणि याची घोषणा नुकतंच ऑस्ट्रेलियाने केलेली आहे. ते बघा मंदिर बघा 721 फूट एवढे उंच असणार आहे, 721 फूट एवढे उंच असणार आहे. पुढचा प्रश्न आहे 13वा, जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी कोणत्या देशात जाहीर करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर पर्याय क, भारत. आपल्या भारतामध्ये बघा जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी ही स्थापन केली जाणार आहे. ती कोणत्या राज्यात? तर ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये बघा जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी ही स्थापन केली जाणार आहे. कोठे? तर सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पाजवळ. सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पाजवळ ही ब्लॅक टायगर सफारी ही स्थापन केली जाणार आहे. आणि याची घोषणा कोणी केली आहे? तर बघा ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी बघा याची घोषणा केली आहे. पुढचा प्रश्न आहे 14वा, WHOने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, सायमा वाजिद. सायमा वाजिद यांची बघा WHOने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून नियुक्ती केली आहे.
पुढचा प्रश्न आहे 15वा, फोर्ब्सच्या रिअल टाईम बिलियनियर यादीनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण ठरले आहेत? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ बर्नार्ड एर्नॉल्ट हे बघा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. कोणाला मागे टाकून? तर इलॉन मस्क यांना मागे टाकून बर्नार्ड एर्नॉल्ट हे बघा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. त्यांची संपत्ती बघा 207.8 डॉलर अब्ज, 207.8 अब्ज डॉलर एवढी त्यांची संपत्ती झाली आहे आणि ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे 16वा, स्टीडफास्ट डिफेंडर 2024 या शीतयुद्धानंतरच्या सर्वात मोठ्या लष्करी सरावाचे आयोजन कोण करत आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क नाटो. नाटो हे बघा स्टीडफास्ट डिफेंडर 2024 या शीतयुद्धानंतरच्या सर्वात मोठ्या लष्करी सरावाचे आयोजन करणार आहे. तर नाटोचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा उत्तर अटलांटिक करार संघटना, उत्तर अटलांटिक करार संघटना हे नाटोचे फुल फॉर्म आहे. ही बघा 31 देशांची संघटना आहे. नाटोचे 31 देश आणि स्वीडन या लष्करी सरावामध्ये बघा सहभागी असणार आहेत. नाटोची स्थापना विचारली तर नाटोची स्थापना बघा 1949 झाली, 49 साली झाली आणि नाटोचे मुख्यालय आहे ते ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी नाटोचे मुख्यालय आहे. स्थापना 1949, मुख्यालय ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी आहे. सरचिटणीस कोण आहेत? तर बघा जेन्स स्टोल्टनबर्ग, जेन्स स्टोल्टनबर्ग हे सध्याचे बघा नाटोचे सरचिटणीस आहेत. यामध्ये बघा 90,000 सैनिक, 50 युद्धनौका, 80 लढाऊ विमाने, हेलिकॉप्टर, ड्रोन विमाने आणि 1100 म्हणजेच 1100 लढाऊ वाहने, त्यानंतर 133 टाक्या, 633 पायदळ लढाऊ वाहने इत्यादींचा समावेश असणार आहे. 90,000 सैनिक, 50,000 युद्धनौका, 80 लढाऊ विमाने, हेलिकॉप्टर, ड्रोन विमाने, 1100 लढाऊ वाहने, 133 टाक्या, 633 पायदळ लढाऊ वाहने इत्यादींचा यामध्ये समावेश असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वाचे करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की आपण सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.